रामनवमी 17 एप्रिलला देशभरात उत्साहात साजरी केली गेली. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. यावर्षी अयोध्येत राम मंदिराची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे रामनवमी खास ठरणार आहे आणि त्यामुळे रामनवमीबद्दल लोकांच्या मनात उत्सुकता वाढलेली आहे. अयोध्येत राम मंदिरात रामनवमीच्या निमित्ताने भगवान रामलल्लांना सूर्यतिलक होणार आहे. त्रेतायुगात चैत्र शुक्ल नवमीला भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. यावर्षी अयोध्या नगरीत भगवान श्रीरामांचा जन्मोत्सवासाठी सजलेली आहे. रामनवमीचा इतिहास, महत्त्व, महात्म्य हिंदू पंचांगानुसार रामनवमी यावर्षी 16 एप्रिलला दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होत आहे. तर रामनवमीचा समारोप 3 वाजून 14 मिनिटांनी होणार आहे. तर बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी तिथीच्या मान्यतेनुसार रामनवमी 17 एप्रिलला साजरी होती. सिन्नर शहरातही सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने यंदाची रामनवमी सण दीपावली सारखी साजरी करण्यात आली. 550 वर्षांची प्रतीक्षा संपल्यानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचे भव्य दिव्य असे मंदिर उभे राहिले आहे. या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची सुंदर अशी मूर्ती विराजमान झाली आहे. रामनवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता प्रभू रामाचा जन्म उत्सव सिन्नर शहरातील सीताराम मंदिरात साजरा केला गेला. त्यानिमित्ताने भजन कीर्तन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी सिन्नर शहरातील शेकडो महिला व पुरुष रामभक्त उपस्थित होते. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी या उत्सवाला हजेरी लावली. प्रभू राम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. आपल्या वडिलांच्या शब्दाखातर ते 14 वर्ष वनवासात निघून गेले होते. वनवास संपवून आल्यानंतर अयोध्या नगरीत ज्याप्रमाणे त्याहीपेक्षा अधिक जोमाने आजच्या युगात सजलेली अनेकांनी पाहिली. सिन्नर शहरातील रामनवमीचा उत्सव अनेक लोकांसह केवळ भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी साजरा केला. यावेळी भाजपाच्या वतीने दरवर्षी रामनवमीचा उत्सव अतिशय जल्लोषात विविध उपक्रमांनी साजरा होईल असे जयंत बाबू आव्हाड यांनी सांगितले. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी व महिला पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या न्यूजसाठी यश धनगर.
नमस्कार. आज श्रीरामनवमी. ज्यावेळी अयोध्येमधील रामनवमीचं आपण खूप सुंदर उत्साहात त्याचं जी काही प्राणप्रतिष्ठा पाहिली, आज अयोध्येमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आज उत्साहात संपन्न होत आहेत. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमधील एक सुंदर असं राम मंदिराची छान अशी उत्साहात आज पूजा झालेली आहे आणि ती संपन्न होत असताना आम्ही सर्वजण इथे उपस्थित होतो आणि सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज रामनवमी निमित्त आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळे भक्त मंडळी आज उत्साहात इथे आलेले होते. सगळ्यांनी त्यांचं समर्पण केलं आणि या सगळेजण लहान अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत सगळ्यांनी अगदी उत्साहामध्ये इथे योग्य असं सेवा दिलेली आहे आणि रामनवमीनिमित्त सगळेजण उत्साहात एकत्रित आलेले आहेत. त्याबद्दल खूप खूप छान वाटलं आणि आनंदात हे सगळं रामनवमी उत्साहात संपन्न होत असताना आज सगळ्यांना रामनवमीच्या सर्व भक्तांना आज मी शुभेच्छा देते.
सिन्नर येथील सीताराम मंदिरामध्ये दरवर्षीच श्रीराम नवमी उत्साहात साजरी केली जाते. सकाळपासूनच पूजन, अभिषेक, त्यानंतर आपल्या भैरवनाथ मंदिरातील श्रीयुत विलास महाराज भगत यांचं जे काही भजनी मंडळ आहे त्यांच्या भजनांचा कार्यक्रम होतो, शारदा महिला मंडळाच्या भजनांचा कार्यक्रम होतो आणि प्रभू रामचंद्राच्या रामनामाच्या गजरामध्ये श्रीराम जन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा होतो. यावर्षी तर अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या उत्साहाचा एक भाग असल्यामुळे यंदाची रामनवमी विशेष उत्साहात आणि प्रचंड गर्दीमध्ये साजरी झाली. याच पद्धतीने श्रीराम जन्मभूमीवरती सगळ्यांचं जे काही प्रेम आहे ते श्रीराम मंदिरावरती सिन्नरमध्येही आहे आणि श्रीराम नवमीचा उत्सव अशाच अलोट उत्साहात साजरा हो आणि प्रभू श्रीरामचंद्राच्या कृपेने आपल्या देशाची प्रगती हो आणि प्रभू श्रीरामचंद्राचा आशीर्वाद आपणा सर्वांना लाभो.
रामाय रामभद्राय रामचंद्राय विरसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. दक्षिणे लक्ष्मण यस्य वामे तु जनकामजा पुरतो मारुतिरेश तन्वंदे रघुनंदनम. आज चैत्र शुद्ध नवमी, आज रामनवमीच्या जन्मदिनानिमित्त दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी सीताराम मंदिर या ठिकाणी राम जन्मोत्सव सोहळा पूर्णपणे पार पडला. खूप भक्तांनी आनंदाने या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी संध्याकाळी 7:30 वाजता ब्राह्मण सिन्नर संघातर्फे सकाळी लघुरुद्राचा कार्यक्रम झाला. दुपारी 12:30 वाजता भैरवनाथ भजनी मंडळ यांनी या ठिकाणी भजन करून राम जन्म साजरा करून दिला. संध्याकाळी 7:30 वाजता शांतिपाठ करून आणि गायनाचे कार्यक्रम करून आजचा रामनवमी उत्सव पूर्णपणे साजरा होऊन सांगता होणार आहे.
संपूर्ण भारतीयांचा आणि हिंदू संस्कृतीचं दैवत प्रभू रामचंद्र यांची आज नवमी आहे आणि या नवमीच्या निमित्ताने संपूर्ण भारतभर सगळेजण अत्यंत उत्साहात आहे का आपल्या देवाची या ठिकाणी ही नवमी आहे. कर्मधर्म संयोगाने भारताचे लाडके पंतप्रधान आणि लढाऊ पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या कृपेने या ठिकाणी तिथलं राम जन्मभूमी ही मुक्त झालेली आहे आणि मुक्त होऊन राम मंदिराचं भव्य असं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि आज त्याचा 12 वाजता सूर्यतिलक समारंभ सुद्धा पार पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण भारतीयांमध्ये घराघरामध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येतो. मी सर्व नागरिकांना आणि सर्वांना राम जन्मभूमीच्या या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो.
सिन्नर तालुक्यातील तमाम माता भगिनी बांधवांना आज श्री राम जन्मभूमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. हिंदूंच्या या देशामध्ये प्रभू रामाचं मंदिर बांधण्यासाठी 550 वर्ष लागले. हिंदूंचं हे दैवत आणि आज त्यांच्याच रूपाने आजचं आधुनिक दैवत नरेंद्र मोदी यांनी या मंदिराचं काम पूर्ण केलं. प्रभू राम 14 वर्ष वनवासात गेले आणि म्हणून मर्यादा पुरुषोत्तम राम अशी त्यांची गणना आणि ओळख केली जाते. मुघलांचा इतिहास जर पाहिला, भावाने भावाचा वध केला, भावाने बापाची कत्तल केली, अशा प्रकारचा इतिहास. आणि सावत्र आईच्या शब्दाखातर राजा दशरथांनी दिलेला आदेश पाळून 14 वर्ष वनवासात काढलेले प्रभू राम, हा फरक रामाने आपल्यात आणि मुघलांमधला दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून संयमी प्रभू राम या देवाचं राम नाम जप करून आज सिन्नर तालुक्यातील तमाम माता भगिनी बांधवांनी या सीताराम मंदिरामध्ये प्रभू रामाचा जप केला. इथे कीर्तन झालं, प्रार्थना झाली आणि मोठ्या संख्येने तालुक्यातील सर्व महिला युवक मंडळी उपस्थित होते. मी पुन्हा एकदा श्री राम जन्मभूमीच्या रामनवमीच्या निमित्तानं सिन्नरवासियांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.